इंदापूरमधील भाजप नेते harshvardhan patil यांनी हाती तुतारी घेतल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण एकीकडे स्वतः harshvardhan पाटलांनी मुंबईमध्ये सिल्वर ओकवर जाऊन sharad pawarांची भेट घेतली आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे harshvardhan पाटलांचे पुत्र राजवर्धन आणि कन्या अंकिता पाटील यांनी त्यांच्या व्हॉट्सअपला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचं स्टेटस ठेवलं आहे. तिकडे इंदापूरमध्ये पाटलांच्या कार्यकर्त्यांनी तुतारी वाजवली आहे. sharad pawarांच्या नावाने घोषणाबाजी केली आहे. दरम्यान उद्या सकाळी 10 वाजता harshvardhan patil पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका जाहीर करणार आहेत. तर harshvardhan patil यांच्याबाबत भाजप नेते गिरीश महाजन यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
फडणवीस साहेबांबद्दल नाराजीचा विषय नाही आहे, त्यांचा विषय थोडासा मतदारसंघाचा आहे, तो थोडा अडचणीचा झालेला आहे. कारण तिथे मामा जे आमदार आहेत ते त्या ठिकाणी Ajit Pawar साहेब जे आहेत त्यांच्या गटाचे आहेत, अजितदादांच्या गटाचे आहेत, त्यामुळे तिकिटासाठी त्यांना अडचण आहे. आणि ते आतापर्यंत ते इंदापूरमधून तेच लढत होते, पण आता ज्यांच्या विरोधात लढत होते ते विरोधात आहेत, तेच आमच्या पक्षाचे म्हणजे युतीमध्ये आमदार तिकीट त्यांना मिळेल असं त्यांना वाटतंय आणि म्हणून ते थोडे अनसेफ त्यांना त्या ठिकाणी वाटतंय आणि म्हणून कदाचित ते त्यावेळेला बोलले असतील.